श्री स्वामी समर्थ. swami shidori या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashti chaturthi साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात angarki sankashti chaturthi आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचे व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थीला करण्यासारखे खूप उपाय आणि सेवा असतात. त्यातलीच एक सेवा तुम्हाला सांगणार आहे. angarki sankashti chaturthi म्हणजे संकटांचा नाश करणारी मानली जाते. जो खऱ्या भक्तिभावाने श्रद्धेने व्रत उपासना करतो, विधिवत गणपतीची पूजा करतो, गणपती बाप्पा त्याची सगळी संकटे दूर करतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हणतात. त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात एकटे सोडत नाहीत. अंगारकी संकष्टीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून जमले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर गणपती बाप्पाला ताम्हणामध्ये ठेवून त्याच्यावर पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम ग गणपतये नमः हा मंत्र म्हणत 11 किंवा 21 वेळा अभिषेक करू शकता. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून तिला तिच्या जागेवर ठेवायचे आहे. फूल, गंध, अक्षता अर्पण करून नैवेद्यामध्ये मोदक, बुंदीचे लाडू, गूळ, खोबरं किंवा खडीसाखर ठेवली तरी चालेल. तुम्हाला जो नैवेद्य ठेवायचा तो ठेवू शकता. या दिवशी गणपती बाप्पाच्या कानात एक शब्द बोलायचा आहे. आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण कधी कधी त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही. त्या इच्छापूर्तीसाठीच आपल्याला गणपती बाप्पाच्या कानात एक शब्द बोलायचा आहे. या शब्दाने कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होईल आणि नक्की आपला भाग्योदय होईल. हा उपाय तुम्हाला मंदिरातच करायचा आहे. आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असते, पण मंदिरातील सकारात्मक ऊर्जा आपल्या इच्छापूर्तीसाठी तेवढीच महत्त्वाची असते. मंदिरात जाताना तुम्हाला मोदक किंवा लाडू घेऊन जाऊ शकता. काही शक्य नसेल तर खडीसाखर नेली तरी चालेल. त्याच्याबरोबर 21 दुर्वा, एक जास्वंदाचं फूल आणि शक्य झाल्यास कोणतेही एक फळ, हे सगळे नेलेले साहित्य गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. आणि विधिवत पूजा करून झाल्यावर गणपती बाप्पाच्या कानात तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र बोलायचा आणि त्यानंतर तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय असं का म्हटलं आहे? कारण गणपती हे भगवान शिवशंकरांचे पुत्र आहेत. भगवान शंकरांचं जेव्हा नाव घेऊन एखादी इच्छा सांगतो तेव्हा गणपती बाप्पा त्यांची आज्ञा कधीच मोडू शकत नाही. गणपती बाप्पांना आई वडिलांची केलेली सेवा अतिशय प्रिय आहे. नंतर मंदिरात बसून एकदा अथर्व शीर्ष आणि 108 वेळा ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पुढच्या संकष्टी चतुर्थीपर्यंत जी काही तुम्ही इच्छा व्यक्त केलेली असेल ती नक्कीच पूर्ण झालेली असेल, पण त्यासाठी कष्ट करायचे सोडायचे नाही. तुम्ही उपाय करून कष्ट प्रयत्न करायचे सोडून द्या तर असे चालणार नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.